बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीत येऊ देणार नाही, निवेदन. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीत घेऊ नये असा आशयाचे निवेदन भारत आदिवासी संविधान सेनाचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले की बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती एस टी आरक्षण देऊ नये. बंजारा समाज अनुसूचित जमाती एस टी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावे ही मागणी करत आहोत, आंदोलन करत आहोत. आदिवासी समाज हा जल, जंगल, जमीनचा निसर्गपूजक समाज असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण दिले. बंजारा समाज हा आदिवासी नसून फिरस्ता समाज म्हणून ओळखला जातो. बंजारा समाज आधीपासून इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षणाचा लाभ घेत आहे. महाराष्ट्र प्रवर्गाच्या सूचीमध्ये कुठलाही उल्लेख नाही. महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदेश अध्यक्ष सतीश पी ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार वळवी, जिल्हा मीडिया राजेश मोरे, तालुका अध्यक्ष शहादा किरण ठाकरे, तालुका उपाध्यक्ष शहादा सीताराम वळवी, कार्यकर्ते सुनील पवार, तालुका सहसचिव आनंद सोनवणे उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.
आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व भारतीय ट्रायबल टायगर सेना संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिले, कारण आम्ही तीन मुद्दे घेऊन आलो आहे. एक, आदिवासी असं अ, वसतिगृहामध्ये जे मुलींवरती रूममध्ये बसून तोंड दाबून त्याला छेडछाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरा मुद्दा एक असा आहे, जे आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करतायत काही बंजारा समाज. आणि तिसरा मुद्दा एक असं आहे, ग्रामपंचायत ब्राह्मणपुरी शहादा तालुक्यातील याविषयी घेऊन आलो आहे, कारण संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला विनंती आहे आम्हाला की हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाज जी मागणी करतोय आमच्यामध्ये आरक्षण मागणीसाठी, आम्ही त्याला एकच सांगतो, तुम्ही पहिले जो तो उठून सुटून आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करतोय, तुम्हाला जर कधी आदिवासीमध्ये यायचं असेल तर तुम्ही पहिले आदिवासीच्या पोटाला जन्माला या, तेव्हाच तुम्हाला आरक्षण भेटेल. जर तुम्हाला खरोखर आरक्षण मागायचं असेल ना, पहिले तुम्ही घटनाचा अभ्यास वाचा, संविधानमध्ये जे दिले त्याचा अभ्यास करा. जय आदिवासी, जय जोहार.